राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
राजू भाऊ, हा, सॉरी. आज दिनांक 19 जुलै रोजी स्वर्गीय अंकुश राजीवजी कोठारी यांच्या स्मरणार्थ मोफत हृदयरोग तज्ज्ञ, हृदयरोग, डायबिटीस, ब्लड प्रेशर याच्या संबंधित सगळ्या आजारांसाठी नाशिकचे सुप्रसिद्ध डॉक्टर हिरण यांना जामनेरमध्ये आमंत्रित करून आज त्यांच्यामार्फत तपासणी शिबिर इथे फ्रीमध्ये ठेवण्यात आलेले आहे. महावीर भवन, जामनेर, गुरु गणेश नगर येथे डॉक्टर हिरण यांच्या संपूर्ण टीमद्वारे आज तपासणी शिबिर इथे आयोजित केलेले आहे. जवळजवळ 70-80 पेशंटची नोंदणी आत्तापर्यंत झालेली आहे. पेशंट तपासणी, ECG, रक्त, शुगर वगैरे सगळं फ्रीमध्ये इथे तपासल्या जात आहे. त्यासाठी आम्हाला संपूर्ण नवयुवक जैन नवयुवक मंडळाचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. जामनेर डॉक्टर असोसिएशन पण संपूर्ण सहकार्य करत आहे. हे शिबिर सकाळी 10 वाजेपासून सुरू झालेले आहे, दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तरी सर्व गरजू रुग्णांनी अवश्य लाभ घ्यावा. फाईल अवश्य सोबत आणावी.
ओके.